पनवेल विधानसभा 188 महाविकास आघाडीच्या उमेदवार लीना गरड यांच्या प्रचाराला आता चांगलाच जोर धरला असून महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते घरोघरी जाऊन मशाल हे चिन्ह पोहोचवत असून मशाल चिन्हासमोरील बटन दाबून लीना गरड यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा असे आवाहन करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे आज खारघर येथे काढण्यात आलेल्या मोटरसायकल रॅलीला खारघरवासियांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत आम्ही मशालीसोबत असल्याचे ठाम आश्वासनच दिले. पनवेल शहर, खांदा वसाहत, कळंबोली, कामोठे, नवीन पनवेल, खारघर आदी भागातील महाविकास आघाडीचे पदाधिकारी हे आता रस्त्यावर उतरले आहेत. घरोघरी जाऊन प्रचाराचा वेग वाढत चाललाय. लीना गरड यांचे परिचय पत्रक तसेच त्यांना मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा अशा स्वरूपाच्या पत्रकांचे वाटप जोरदार सुरू आहे. या प्रचारात तरुण वर्ग सुद्धा मोठ्या हिरिरीने भाग घेत असून शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी कॉर्नर बैठका, विविध समाज संघटना यांच्याशी संपर्क साधून त्यांना महाविकास आघाडीमार्फत यापूर्वी झालेली विकासाची कामे तसेच सत्तेत आल्यावर पनवेलच्या विकासासाठी करण्यात येणारी कामे याची माहिती जिल्हाप्रमुख शिरीष घरत यांच्या मार्गदर्शनाखाली देण्यात येत आहे.